नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर अतिवृष्टीच्या अनुदानातून उर्वरित वीस टक्के रक्कम आपल्याला मिळणार का? पूर्ण माहिती जाणून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी झाली तेव्हा प्रशासनाने शंभर टक्के नुकसान दाखवलं, पण तुमच्या खात्यावर पैसे येताना सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के प्रमाणित अनुदान आले. काहींना पाच हजार, काहींना सहा हजार, काहींना सात हजार, तर काहींना साडेआठ हजार रुपये. मग तुमचा प्रश्न असा की उर्वरित दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के अनुदान मिळणार का? अनेक शेतकरी म्हणतात आम्हाला रब्बी अनुदान आलेलं नाही, सामायिकचं अनुदान आलेलं नाही, फक्त दोन हेक्टरचं आलं, तिसऱ्या हेक्टरचे आले नाही. तर मित्रांनो, काळजी करू नका, अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू आहे, थांबलेली नाही. तालुका महसूल विभागानुसार पैसे टप्प्याटप्प्याने पडत आहेत. राज्यात ज्या भागात तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले तेथील एकही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही. तुम्ही फक्त तलाठ्यांशी संपर्कात राहा, तुमचा के वाय सी पंचनामा स्टेटस तपासत राहा, गावात किती शेतकऱ्यांचे पैसे पडले हे बघत राहा. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात ऑगस्ट ते सप्टेंबर या काळात दोन तीन वेळा भीषण अतिवृष्टी झाली. ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे आधी गेले, नंतर सप्टेंबरमध्ये पुन्हा अतिवृष्टी झाली आणि दुसरे पंचनामे झाले. दोन्ही पंचनामे मिळून एक अनेक शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान प्रशासनाकडे दाखल झाले. पण अनुदान किती पडले? सत्तर टक्के, ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के. कारण नुकसानीची टक्केवारी महसूल विभागाने त्या वेळेच्या परिस्थितीनुसार लावली होती. ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीसाठी राज्य शासनाने सुरुवातीला बावीसशे कोटी रुपये मंजूर केले. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये ऑगस्टमध्ये नुकसान झाले त्या महसूल मंडळात सत्तर टक्के नुकसान, काही ठिकाणी ऐंशी टक्के, तर काही तालुक्यात नव्वद टक्के. त्यानुसार शेतकऱ्यांना पाच हजार, साडेआठ हजार हेक्टरी रक्कम पडली. उर्वरित वीस टक्के अनुदान कोणाला मिळणार? ऑगस्टमध्ये नुकसान सत्तर ऐंशी टक्के दाखवले गेले. सप्टेंबरमध्ये उर्वरित वीस ते तीस टक्के नुकसान झाले. दोन्ही मिळून नुकसान शंभर टक्के झाले. पण मिळालेले पैसे फक्त ऑगस्टच्या सत्तर ऐंशी टक्के नुकसानीवर आधारित मिळाले. म्हणून आता शेतकऱ्यांना उर्वरित वीस टक्के अनुदानाचा फरक मिळण्याची संपूर्ण शक्यता आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना वीस टक्के फरक मिळू शकतो बघा. ऑगस्टमध्ये तुमच्या गावात तालुक्यात सत्तर ते ऐंशी टक्के नुकसानाची नोंद झाली असेल, सप्टेंबरमध्ये तुमच्या क्षेत्रात पुन्हा अतिवृष्टी झाली असेल, दोन्ही पंचनामे मिळून तुमचे शंभर टक्के नुकसान प्रशासनाकडे गेले असेल, तुम्हाला आधी सात हजार, साडेसात हजार, आठ हजार, साडेआठ हजारपेक्षा कमी रक्कम मिळाली असेल तर या सर्व शेतकऱ्यांना उर्वरित वीस टक्केचा फरक रक्कम मिळू शकते. आता कोणत्या शेतकऱ्यांना वीस टक्के फरक मिळणार नाही? तुमच्या भागात फक्त एकाच महिन्यात ऐंशी टक्के नुकसान असेल, सप्टेंबरचा पंचनामा नसेल, तुमची रक्कम साडेआठ हजार हेक्टरीप्रमाणे पूर्ण मिळाली असेल तर अशा शेतकऱ्यांना फरक मिळण्याची शक्यता कमी आहे. बहुभूधारक शेतकऱ्यांना साडेआठ हजारांपेक्षा जास्त रक्कम मिळाली असेल तर सध्या त्याबाबत स्पष्टता नाही.
त्यांना फरक मिळेल का यावर अजून शासनाकडून अपडेट आलेलं नाही. जे शेतकरी ऑगस्टचे ऐंशी टक्के अनुदान घेतलेले आहेत आणि सप्टेंबरमध्ये उर्वरित वीस टक्के नुकसान दाखल झाले आहेत त्यांना उर्वरित वीस टक्के अनुदानाचा फरक मिळणारच आहे. सध्या प्रक्रिया सुरू आहे. जिल्हे, तालुके, महसूल मंडळानुसार यादी येताच आपल्याला सांगू. मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये उर्वरित तुम्हाला वीस टक्के अनुदानाबद्दल संपूर्ण माहिती होती दिली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा.